नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगळे आता जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तर अश्विनला दोडक्याची भाजी आवडत नसते, त्याच्यामुळे अश्विन लगेच नाक डोळे वेडेवाकडे करत करत आता सायलीला म्हणू लागतो, मला दोडक्याची भाजी ना बिलकुल आवडत नाही. वहिनी तुम्हाला एवढी मोठी कसली शिक्षा देतीयस ग? मी काय एवढा त्रास देतो का तुला? तर आता याच्यावरती सायली हसत म्हणते, अश्विन भाऊजी सगळ्या भाज्या खायच्या असतात. अश्विन आता लगेच नाटकं करत म्हणू लागतो की मम्मा तू कुठे आहेस ग? मी तुला खूप मिस करतोय. बघ ना तुझी सून माझी कसं छळ करतीये आणि मला दोडक्याची भाजी खाऊ घालतीये. तर याच्यावरती प्रताप आता लगेच अश्विनवरती ओरडत म्हणतो, काय रे काय चाललंय तुझं? पानात जे वाढलंय ना ते गप खा. मग त्याच्यानंतर आता सायली म्हणू लागते की बाबा मला माहिती होतं अश्विन भाऊजींना दोडक्याची भाजी नाही आवडत, म्हणूनच तर मी त्यांच्यासाठी पनीरची भाजी केली आहे. हे ऐकल्यानंतर तर अश्विनला खूपच आनंद होतो. पूर्णा आजी आता सायलीला म्हणते, सायली तू या पोरांना ना लाडावून ठेवलंयस. कुसुमताई आता लगेच म्हणते, सायलीला ना सगळ्यांच्या आवडीनिवडी माहीत असतात. आणि त्याच्यानंतर विमल आता अश्विनला पनीरची भाजी वाढते. ते पाहता अश्विन तर आता खूपच खुश झालेला असतो. अश्विन पनीरची भाजी खातो आणि लगेच सायलीचं कौतुक करत म्हणतो, काय भाजी झाली, एक नंबर. अश्विन आता सायलीचं मन भरून कौतुक करत असतो. अश्विन सायलीला म्हणत असतो, वहिनी ना तू कमाल आहेस, भाजी खरंच खूप छान झाली आहे. आता याच्यावरती अस्मिताला विचारतो की अस्मिता भाजी कशी झाली आहे? याच्यावरती आता अस्मिता म्हणते, तशी ठीकठाकच झाली आहे. त्यानंतर आता इकडे पूर्णाची लगेच अश्विनला म्हणते, काय रे पनीरचा रस्सा वरपताना आईची आठवण नसेल येत ना? याच्यावरती आता अश्विन इमोशनल होत म्हणतो, ते मजाकचा भाग सोडून दे, पण मात्र मला खरंच मामाची खूप आठवण येतीये, मी खरंचच तुला खूप मिस करतोय. मी तसं तिच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहेच, मामाच्या डॉक्टरशी सुद्धा बोलतोय आणि सगळ्या ट्रीटमेंटसुद्धा फॉलो करतोय. मामाला कदाचित आज I C यूच्या बाहेर आणतील, पण मात्र पुढच्या सात आठ दिवस तरी त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवावंच लागेल. अस्मिता लगेच म्हणते की म्हणजे मम्मा अजून आठवडाभर तरी परत नाही येणार. आणि मग त्याच्यानंतर प्रतापसुद्धा म्हणू लागतो, मी दिवसातून तीन चार वेळा तिला व्हिडिओ कॉल तरी करतो, म्हणजेच की तेवढाच तिला आधार मिळतो. पूर्णाजीसुद्धा शांतपणे म्हणत असते, आपली कल्पना ना खूप हळवी आहे, जर परिस्थिती वाईट आली ना तर खंबीरसुद्धा होते ती. मधुभाऊ लगेच म्हणतात, अन्नपूर्णा मॅडम काय माहिती का, आपल्या भल्याचं आहे ना देव तेच करतो, ते ना सगळं आपल्याला देवावरती सोपवावं लागतं. इकडे दुसरीकडे सगळे आता जेवण करत असतात, पण मात्र सायली अर्जुनची वाट पाहत असते आणि सायली दाराकडे डोळे लावून अर्जुनची वाट पाहत असते. त्यानंतर इकडे दुसरीकडे अर्जुन खूपच अपसेट झालेला असतो आणि घडलेल्या प्रकरणामुळे तो तिथेच शांतपणे बसलेला असतो. अर्जुन तिथेच सायलीची वाट पाहत असतो आणि स्वतःशीच विचार करत म्हणतो की मिसेस सायली तुम्ही अजून कुठला खेळ खेळताय हा? मी तुमची केव्हाची वाट बघतोय, तुम्ही अजूनसुद्धा नाही आलात आणि तुम्ही याल असं मला वाटतसुद्धा नाही आहे.
त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली अर्जुनची वाटच बघत असते. मधुभाऊंच्या ताटामधली खीर संपलेली असते, तर पूर्णाजी सायलीला म्हणते की त्यांना खीर वाढ, त्यांच्या ताटातली खीर संपली आहे. पण मात्र तरीसुद्धा सायलीचं पूर्णाजीच्या बोलण्याकडे लक्षच नसतं. ते सगळं पाहता पूर्णाजी आता लगेच सायलीवरती ओरडत म्हणते, काय गं सायली, काय झालं? मी तुला म्हणाले की मधुभाऊंना खीर वाढ. तर सायली लगेच मधुभाऊंना म्हणते, अजिबात नाही, कारण की ना त्यांच्यासाठी एकच वाटी पुरे, याच्यापेक्षा जास्त खीर मिळणार नाही म्हणजे नाही. सायलीचं असं बोलणं पाहता कुसुमताई आता लगेच गालातल्या गालात हसायला लागते. त्यानंतर सायलीचं ओरडणं पाहता प्रताप आता लगेच म्हणतो, पूर्णाजी बघ ना, आपल्याबरोबर बोलताना कशी बोलते, कायम तिचा आवाज खाली राहतो आणि आता मधुभाऊंबरोबर बघ कशी बोलतीये. अगं हेच कळत नाही की हे हिचे बाबा आहेत की ही यांची आई. त्याच्यानंतर सायली आता म्हणू लागते, काय झालं माहिती का बाबा, एकदा मी पहिल्यांदा नोकरीला लागले होते ना, तेव्हा गोडासाठी शिरा केला होता आणि मधुभाऊंनी नुसता शिरा खाल्ला, त्याच्यामुळे त्यांना खूप त्रास झाला होता. इकडे आता मधुभाऊ लगेच सायलीला म्हणतात, आता माझ्या त्या चुकीसाठी मला व्यायांसमोर ओटाभाषा काढायला लावणार आहेस का? इकडे दुसरीकडे सायली अर्जुनला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अश्विन सायलीची गंमत करत म्हणतो की डॅडा, मी पोलिसांना फोन लावू का? याच्यावरती प्रताप विचारतो, का लावायचा आहे फोन तुला? तर अश्विन म्हणतो, त्यांना सांगावं लागेल की आपल्या घरामध्ये एक लेडी डॉन आली आहे, नाहीतर ही लेडी डॉन उद्या आपलंसुद्धा गोड खाणं बंद करेल, नाहीतर मग आपण जगायचं कसं? आता अश्विनचं हे गमतीशीर बोलणं पाहता सगळेच लगेच हसायला लागतात. इकडे सायली मात्र अर्जुनचीच वाट बघत असते आणि स्वतःशीच विचार करत म्हणत असते, हे न सांगता निघाले आणि नेमकं गेले तरी कुठे असतील? सायलीची खूपच घालमेल होत असते आणि सायलीचा अस्वस्थपणा पूर्णाजीला समजतो. पूर्णाजी लगेच आता इकडे अश्विनला म्हणते, अश्विन तू तिला लेडी डॉन म्हणतोयस ना, तिचा जीव बघ कसा वरती खाली होतोय, तिचा नवरा अजून आलेला नाहीये ना म्हणून. सायली सुद्धा आता अस्वस्थ होत पूर्णाजीला म्हणते की बघा ना पूर्णाजी, आज त्यांना किती उशीर झाला यायला, मी त्यांना केव्हाची फोन करते पण मात्र तरीसुद्धा त्यांचा फोनच नाही लागत आहे. आता सायली विमलताईला म्हणते, तुम्ही कोणाला काय हवंय काय नको ते बघा, मी चैतन्य भाऊजींना फोन करून बघते. सायली आता चैतन्यला फोन लावण्यासाठी तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन फक्त सायलीची वाट पाहतच बसलेला असतो आणि त्याच्यानंतर अर्जुन आता स्वतःशीच म्हणतो, जर तुम्हाला इथे यायचंच नव्हतं तर मला का मेसेज करून बोलवलं? मी घरी जातो आणि घरी जाऊनच त्यांना जाब विचारतो. अर्जुन आता खूपच तळतळलेला असतो आणि त्याच्यानंतर लगेच आता घरी निघून जातो. इकडे दुसरीकडे सायली बाजूला येते आणि चैतन्यला फोन लावते. मग त्याच्यानंतर सायली चैतन्यला विचारते की चैतन्य भाऊजी काय झालं, तुम्ही दोघेही येताय ना घरी जेवायला? तर मग चैतन्यकडनं सायलीला समजतं की अर्जुन माझ्याबरोबर नाही आहे. याच्यावरती सायली आता म्हणू लागते, मला असं वाटलं होतं की तुम्हीच महत्त्वाच्या कामासाठी त्यांना बोलून घेतलं असेल.
म्हणूनच तर एवढ्या घाईघाईने बाहेर पडले. सायली आता चैतन्यला म्हणत असते, तुमचा फोन लागला ना तर त्यांना सांगा की मी घरी वाट बघतीये म्हणून. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे रविराजच्या घरीसुद्धा सगळे जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तर सुमन प्रतिमाला म्हणते की वहिनी तुम्हाला टोमॅटोचं सार आवडतं ना, म्हणून मी टोमॅटोचं सार केलाय. प्रतिमासुद्धा सुमनला म्हणते, तुम्हाला म्हणाली होती ना की तुला बटाट्याचे पराठे आवडतात म्हणून मी तुझ्यासाठी खास बटाट्याचे पराठे केलेत. हे ऐकल्यानंतर तर सुमनला सुद्धा खूप आनंद होतो. इकडे रविराज तर शांतच असतो. तेवढ्यात टेबलवरती कोणाचा तरी फोन वाजत असतो. प्रतिमा तो फोन पाहते आणि आता रविराजला म्हणते की रविराज तुमचा फोन आहे ना, धरा उचला. याच्यावरती रविराज आता म्हणत असतो, नाही माझा फोन आहे माझ्याकडे, बघ कोणाचा आहे ते. प्रतिमा आता फोन उचलते आणि विचारते की कोण आहे. याच्यावरती रविराज आता लगेच म्हणतो, हा बोल प्रतिमा. आणि रविराज आता हसायला लागतो. ते सगळं पाहता सुमन आता लगेच हसत विचारते, भाऊजी काय झालं, हा काय प्रकार आहे? प्रतिमासुद्धा आश्चर्याने आता रविराजकडे पाहत असते. रविराज आता म्हणतो, मी माझ्या फोनवरनं माझ्या प्रतिमाच्या फोनवरती फोन केला. आता याच्यावरती प्रतिमाला नवीन फोन मिळालाय. नागराज लगेच आता प्रतिमाला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणतो. प्रतिमा आता म्हणत असते, पण मात्र नाही, मी या फोनचं काय करू, मला हा ना वापरता सुद्धा येणार नाही आणि मला काय फोनची गरज नाहीये. याच्यावरती आता रविराज म्हणत असतो, गरज आहे, त्याच्याशिवाय तू कुठे हे आम्हाला कसं काय कळणार? सुमन आता म्हणू लागते, अगदी बरोबर, तुम्ही न सांगता जेव्हा मला सुभेदारांकडे गेला होतात ना तेव्हा आम्ही किती घाबरलो होतो आणि तेव्हा तुमच्याकडे फोन असता तर आम्हाला लगेच तुमच्याशी बोलता आलं असतं. मग रविराज प्रतिमाला विचारत असतो की प्रतिमा वापरशील ना? याच्यावरती प्रतिमा आता मान हलवत हो बोलते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन आता रूममध्ये येतो आणि रूममध्ये पाहतो तर सायली तिथे सुद्धा नसते. अर्जुन त्याचा मोबाईल पाहतो तर मोबाईल स्विच ऑफ झालेला असतो. तर मग अर्जुन लगेच मोबाईल चार्जिंगला लावून देतो. सायली अर्जुन आल्यानंतर लगेच त्याच्याकडे येते आणि त्याला विचारते, सर काय चाललंय तुमचं? याच्यावरती अर्जुन आता सायलीला म्हणतो की तुम्ही इथे आहात मिसेस सायली, काय चाललंय तुमचं? एखादी गोष्ट तुम्ही करणार आहात आणि ते सांगितल्यानंतर जर तुम्हाला जमणार नसेल ना तर तसं सांगावं. तर मग सायलीसुद्धा आता लगेच म्हणते, मलासुद्धा हेच म्हणायचं आहे, एखादी गोष्ट जर तुम्ही करणार असाल आणि ती तुम्हाला जमणार नसेल ना तर आधी सांगायचं, असं मध्येच ना गायब नाही व्हायचं. आता अर्जुन म्हणू लागतो, मला ना अजिबात कॉफी करू नका, तुम्हीच गायब झाला होतात. याच्यावरती सायली आता म्हणते, मी कुठे गायब झाले, मी तर इथे तुमच्या समोरच तर उभी आहे. मेन म्हणजे तुम्ही मला सांगा, संध्याकाळी गायब झालात आणि डायरेक्टली आत्ता उगवलात. एवढे तुम्हाला फोन लावत होते पण मात्र फोनसुद्धा स्विच ऑफ. असं वाटलं की घरात कोणाला सांगून गेला असेल, पण मात्र तसंही नाही केलं. डायरी दिनचर्या बघितली तर तीसुद्धा कोरीच. मला सांगा, असं हलगर्जीपणा कोण करतं का? आता कुठे शोधायचं तुम्हाला सांगा बरं. याच्यावरती अर्जुन आता म्हणू लागतो, कुठे म्हणजे जिथे तुम्ही मला बोलवलं होतं ना तिथेच. कमाल करता तुम्ही सुद्धा, मला बोलवता आणि स्वतःच येत नाही. आता मी तुम्हाला कुठे कुठे सापडणार? आता सायली विचारते की मी कुठे बोलावलं होतं. याच्यावरती अर्जुन आता म्हणत असतो, तुम्ही माझ्याबरोबर प्रँक करताय का?
तुमचं नेमकं चाललंय तरी काय? मी इथे दोन तास गार्डनमध्ये तुमची वाट बघतोय आणि तुम्ही येतच नाही. आता सायलीला नेमका हा सगळा काय प्रकार चालला हे काहीच माहिती नसतं. सायली आता अर्जुनला म्हणते की अहो तुम्ही नेमकं हे असं बोलताय तरी काय? अहो आपण एका घरात एका खोलीत राहतो. मला जर तुमच्याबरोबर काही बोलायचं असतं तर मी तुम्हाला इथेच बोलले असते, गार्डनमध्ये कशाला बोलवलं असतं? अर्जुन आता म्हणत असतो, नाही म्हणजे काय ना मिसेस सायली, काही गोष्टी अशा असतात ज्या घरामध्ये खोलीत नाही बोलता येत. नाही म्हणजे तुमच्या मनातली काहीतरी हुरहुर सांगण्यासाठी तुम्ही गार्डन चूज केलं असेल. सायली आता हसत अर्जुनला म्हणत असते, मी तुम्हाला असं काही म्हणाले का? याच्यावरती अर्जुनचं म्हणणं असतं, तुम्ही मला म्हणालात नाही, पण तुम्ही मला लिहून पाठवलात, तुम्ही मला मेसेज पाठवलात. सायलीला मेसेजबद्दल काहीच माहिती नसतं, त्याच्यामुळे सायली विचारते की कुठला मेसेज. इकडे दुसरीकडे प्रिया खूपच टेन्शनमध्ये आलेली असते आणि प्रियाला आता सगळं घडलेला प्रकार आठवत असतो. नागराज आता प्रियाकडे येतो आणि तिला ओरडत विचारतो, काय गं काय चाललंय तुझं, काय ड्रामा चालवलायस तू हा? दादावर सगळे चिडले तुझ्यावरती, त्यांच्याबरोबर जरा नीट वागायचं तर ॲटिट्यूड काय दाखवतेस? याच्यावरती प्रियासुद्धा आधीच चिडलेली असते आणि लगेच नागराजवरती ओरडत म्हणते, तुमचं मोफत सल्ल्याचं केंद्र ना तुमच्या जवळ ठेवायचं आणि किल्ली ना समुद्रात फेकून द्यायची. नागराज आता म्हणू लागतो की अगं काळजी वाटते मला तुझी, बाप जरी नसलो ना तरी बापासारखाच मी तुला, कळलं का तुला? याच्यावरती प्रिया आता म्हणू लागते, हे बघा माझं ना आधीच डोकं सटकले, तुम्ही ना मला उगाच नडू नका. आता इकडे नागराज लगेच विचारत असतो की झालंय तरी काय? प्रिया आता नागराजला सांगू लागते, मी अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचं प्रेमाचं नाटक उघडं पाडण्यासाठी गेले होते. ते केल्यानंतर तर एक वेगळीच गोष्ट माझ्या लक्षात आली, अर्जुन कॉन्ट्रॅक्ट पुरता सा फक्त सायलीबरोबर नाहीये, त्याचं खरंच सायलीवरती प्रेम आहे, पण मात्र ही गोष्ट अजून सायलीला माहिती नाहीये. पण उद्या तिला ही गोष्ट कळली तर, आणि सायलीसुद्धा अर्जुनच्या प्रेमामध्ये पडली असेल तर? नागराज आता याच्यावरती काहीच बोलत नाही. प्रियाला तर खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली आणि अर्जुन दोघे एकमेकांशी बोलत असताना अर्जुन सायलीचा हात प्रेमाने आपल्या हातामध्ये घेतो आणि मग त्याच्यानंतर सायलीला आता तिथे सोफ्यावरती बसवतो. अर्जुन सायलीला म्हणत असतो, I know Missus Sayali, असं समोरासमोर बोलणं जरा तुम्हाला अफवर्ड वाटत असेल, पण मात्र तुमच्या मनामध्ये जे काही असेल ना ते बिनधास्त बोलून टाका. इकडे अर्जुन नेमकं काय बोलतो हे सायलीला काहीच समजत नसतं. तर अर्जुन आता म्हणतो, तुमचा वकील नवरा कधीच पुराव्यांशिवाय बोलत नाही, एक मिनटं थांबा. अर्जुन आता त्याचा मोबाईल काढून आणतो आणि मग त्याच्यानंतर सायलीला सायलीने न केलेला मेसेज दाखवतो. सायली मेसेज वाचते आणि बाजूला येत हसत विचार करत म्हणते, हे सगळं तर खरंच माझ्या मनातलं आहे, पण मात्र हा मेसेज नेमकं केला तरी कुणी? त्यानंतर आता इकडे दुसरीकडे नागराज प्रियाला म्हणतो, तुझी मेहनत वाया जाणार आहे, मला नाही ते अर्जुन बरोबर लग्न करायचं. आणि नागराज आता हसायला लागतो. तर प्रिया आता लगेच नागराजला म्हणते, तुमचे हे फालतू विनोद ना तुमच्या जवळच ठेवा, खरंच जर असं काही झालं ना तर सुभेदारांचं घर आणि सुभेदारांची तिजोरी कायमची माझ्यासाठी बंद होईल. नागराज आता म्हणत असतो, अगं पण दी जी जी तिजोरी उघडी आहे ती तिजोरीवरती फोकस कर ना, तू असं वागत राहिली तर दादाला आणखी संशय येईल, त्याला थोडा जरी संशय आला ना तर त्याच्या तिजोरीतली एकही फुटकी कवडी तुला मिळणार नाही.
पण मग माझी सगळी मेहनत वाया जाईल तुझ्यामुळे. अगं माझ्या आई, तुला तन्वी म्हणून इथे आणलंयस ना, त्याचा थोडा तरी फायदा मला होऊ दे. प्रिया आता म्हणत असते, तुमचं पोटभर जेवण झालंय ना, आत्ताच्या आत्ता निघा इकडनं, शतपावली करा. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन आता सायलीला इकडे विचारत असतो, मला एक सांगा, तुम्ही मला बोलवलं आणि स्वतः तिकडे नाही आला, का नाही आला याचं मला उत्तर द्या. याच्यावरती सायली आता अर्जुनला म्हणत असते, मुळात म्हणायचं म्हणजे हा मेसेज मी केलेलाच नाहीये, म्हणजे ही गोष्ट मला कळतीये की हा मेसेज माझ्याच नंबरवरनं गेलाय, पण याबद्दल मला खरंच काही माहिती नाहीये. अर्जुन आता सायलीला म्हणत असतो, बरं ठीक आहे, तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा हा मेसेज असेल, आपण चेक करूयात. सायली आता लगेच तिचा मोबाईल घेते आणि तिच्या मोबाईलमधला मेसेज चेक करू लागते. पण मात्र सायलीने असा कुठला मेसेज अर्जुनला केलाय असं काहीच नसतं, कारण की प्रियाने मेसेज करून तो डिलीट करून टाकलेला असतो. अर्जुनला असं वाटतं की कोणीतरी मेसेज वाचेल, त्याच्यामुळे तुम्ही मेसेज डिलीट करून टाकलात ना. सायली आता म्हणत असते, सर मी का डिलीट करू आणि कोण कशाला मेसेज वाचेल, पण मुळात म्हणायचं म्हणजे मी असा कुठलाही मेसेज तुम्हाला केलेलाच नाहीये, मी खोटं बोलत नाहीये, मी खरं बोलते. अर्जुन लगेच आता आश्चर्याने सायलीकडे पाहायला लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत प्रियाने आता तिचा पुढचा प्लॅन केलेला असतो. आता या प्लॅनमध्ये प्रियाने सायलीला अडकवलेलं असतं, म्हणजेच की एका मुलाला प्रियाने सांगितलेलं असतं, तू सायलीकडे जा, डायरेक्टली जाऊन तिला मिठी मार आणि एक्स बॉयफ्रेंड असल्यासारखं वाग. सायली आता घरातून निघालेली असते, पण मात्र अर्जुन सायलीच्या मागे मागे असतो आणि अर्जुन आता विचार करत असतो की मिसेस सायली नेमकं चालल्यात तरी कुठे आणि त्या नेमकं ह्या कॅफेजवळ काय करतायत, कोणाची वाट बघताय. तेवढ्यात तो मुलगा आता गाडीवर नाही येतो. तो मुलगा आणि सायली दोघे एकमेकांशी काहीतरी बोलत असतात, पण मात्र अर्जुनच्या मनामध्ये आता वेगळाच गैरसमज होतो आणि तो रागारागामध्ये सायलीकडे जाऊ लागतो. इकडे आता प्रियाचं तर सगळं मनाप्रमाणेच घडत असतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.